150 आणि लास्ट लास्ट कितीपर्यंत येतील?
120 आहे.
120 लास्ट लास्ट. चांगलं आहे, आपल्याला त्या मानाने स्वस्तच मिळालेलं आहे. 100 रुपयाला त्यांनी दिलेलं आहे. मग अशी बार्गेनिंग करायला शिका यार. नमस्कार मंडळी, तुम्हाला माहितीच आहे आता 2-4 दिवसावरतीच संक्रांत आलेली आहे. तर मी आज आलेली आहे संक्रांतीची शॉपिंग करायला. तर आता काही थोडं सामान घेऊन झालेलं आहे. एवढ्या मस्त मस्त वस्तू आलेल्या आहेत ना स्टेशनला विकायला. तर चला आपण बघूया काय काय आहे ते. बॅग कसं आहे?
200 का है, कोई सा भी लो.
एकदम बघा 200-200 मध्ये किती मस्त मस्त बॅग मिळत आहेत. मनी टॉक्स ह्याच्यातलीच आहे माझ्याकडे पण.
हाँ, तो जो भी है.
तुम्हाला हेअर क्लिप बघायचं तर आपण हेअर क्लिप बघून येऊया. क्लिप पण छान आहेत. या क्लचर मध्ये छोटे डायमंड वाले असतात ना, किंवा गोल्डन मध्ये काही असे.
हे असे डायमंडमध्ये
हा दाखव कसे आहेत हे.
सर्व वेगवेगळे रेट आहे, 100, 80, 120, सायझेसवरती डिपेंड आहे.
ओके हा, आणि ह्याच्या खाली ना असं लटकन वगैरे असतं ते.
त्यामध्ये हा एक साईज आहे. ते वाले तर सध्या नाही आहेत, मला लटकनवाले हवे.
हा पण छान आहे.
ओपन करून दाखव.
हा दाखवा ना, हा ओपन करून दाखवा ना.
तेरे को एक 50
आणि ती मोठी क्लिप छे.
नहीं, ऊपर लगा इधर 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 इधर.
ओके मस्त. आणि लटकनवाला एक पण नाही का? लटकनवाला एक पण नाही.
लटकन वाले
किती मस्त क्लिप आहे हा.
घ्यायचं का रेशमा? सोड तिला.
हा हा हा, कसे आहेत हे?
ते आपल्याला पडणार 150.
नहीं, ये 40 रुपये.
चला आता ह्याच्यातला एक घ्यायचा.
कोणतं पाहिजे ते आम्ही तुम्हाला.
हा हा हा, बटरफ्लाय वाले आता एक म्हणजे ट्रेंडिंग मध्ये पण आहेत. हे जरा दोन दाखवा ना काढून, एक घेते मी त्यातला, एक मल्टी कलर मधला, एक गोल्डन मधला.
तुमच्या पुढे गेला ना असं मला वाटतं. अरे बोलते ना आता नको.
ओ कोणता चांगला वाटतोय?
कोणताही घे.
ह्याचं काय डायमंड वगैरे पडेल वगैरे काय?
काय इश्यू नाही येणार, कोटेड आहे.
पैजण वगैरेचे पण पॅटर्न मस्त आलेले आहेत. अँकलेट्स, अँकलेट्स
पुढे उभी राहा.
किती? 120. दादा बार्गेनिंग करून सगळ्या वस्तू घ्यायच्या कधी पण.
कितीला पडलं?
150 सांगितलेले, 100ला दिले. Thank you. 150. आणि लास्ट लास्ट कितीपर्यंत येतील? 120 लास्ट लास्ट. चांगलं आहे, आपल्याला त्या मानाने स्वस्तच मिळालेलं आहे. 100 रुपयाला त्यांनी दिलेलं आहे. मग अशी बार्गेनिंग करायला शिका यार. हो, मला ना आता हेअर एक्सटेन्शन घ्यायचे आहेत.
ओके चला मग.
चला
किती पीस काय हो?
तर आता हेअर एक्सटेन्शन बघते मी काय काय घ्यायचे ते.
हो, 20 रुपये काय?
हे कसे आहेत?
बोला. हे 70 रुपयाचे आहे, तुम्हाला 50 रुपये लावणार.
70 रुपये.
हे वाले घ्या.
हे कसं लावायचं?
हे कुर्ली केसे आहे, इथून हे असं लावायचं आहे आणि केसे असं दिसणार.
लावून दाखवा.
हे केसे ना इथून असं खूप बांधायचं पूर्ण आहे आणि इथून वरती असं लावायचं, हे केसे असं राहणार, एक नंबर दिसणार मस्त एकदम.
हा, वाटत का चांगले?
हे केसे असं पुढे घ्यायचं ते साईडला असं,
हा हा, वाटत चांगले?
चांगले आहेत.
काढा.
हा दोन्ही साईड लागणार.
हा,
असं पण लावायचं, असं पण लावायचं.
ओके.
आणि एक असलं आहे चिटकवायचं आहे, ते 500 रुपयाचं आहे, ते तुम्हाला कमी लावणार मी. फिरा हे काढा, क्लिप काढा.
हा.
इथून केसाचे दोन पार्ट करायचं असं,
हा.
इथून असं दोन पार्ट करायचं आणि हे चिटकवायचं. हे असं राहणार. हा वरती केस त्याच्या पुढे येणार असं फिरून दाखवा पाठी.
पण हे एकदम प्लेन आहेत, तुझे कर्ली हेअर आहेत.
नाही ते आतमध्ये जाणार, कंगवा फिरवणार ना ते असं पूर्ण आतमध्ये जाणार तो.
हा, ओके. आणि ह्याच्यामध्ये मग वेगवेगळे पण येत असतील ना?
हा होते तसे पण आहे. हे असंच काढायचं क्लिप वाले.
वाले डायरेक्ट.
मस्तच वाटतंय, खूप छान.
चांगलं वाटतंय.
कधी असं बघितलं, बघून असं माहिती नव्हतं पडत, पण
मी बनवतात, माझ्याकडे ना रिजनेबल प्राइस आहे.
असं लावल्यानंतर कळलं ते किती छान वाटतंय. असं वाटतच नव्हतं
हा हा हा.
हे 400 रुपये लावणार.
ना.
ह्याच्यामध्ये म्हणजे थोडं कर्ली ह्याच्यात पण असतात का?
कर्लीवाले बाधा होते माझ्याकडे, विकले, उद्या मिळणार कर्लीवाले. आता माझ्याकडे नाही आहे, असं क्लिपवालेच मिळणार कर्लीवाले.
ओके. हा पण मी लावून बघितलेला, हा पण चांगला वाटतंय.
पण तो तर एकदम ओरिजिनल वाटत होता. हा काय बघितला नाही ना मी.
अच्छा बघा,
नाही असं वाटतंय ना, क्लिप लावल्यासारखं वाटतं.
हा ज्या वेळेला आपण बांधतो त्यावेळेला
क्लिप लावल्यासारखं आहे, पण हा एकदम ओरिजिनल वाटतो, परफेक्ट.
तो वाला.
हा छान वाटते.
ओके.
हा हा
हा पण मी जास्त सुट्टे केस नाही ठेवत, त्यामुळे बघूया. पण चांगला आहे तो पण, एक ऑप्शन म्हणून चांगला आहे.
नाही, पण हा पण सुंदर आहे, हा पण सुंदर आहे, हा पण सुंदर आहे.
हा
मागू बघू.
हे बघा.
हे एकदमच ओरिजिनल, काहीच नाही वाटत आहे.
ओके
खरंच कमी केसासाठी खूप मस्त आहे.
चालेल चालेल. बघा आता मी ताईंनी मला रिफेअर केलेलं आहे. ऍक्च्युली समोरासमोर आपल्याला कळून येते की चांगलं वाटतंय की नाही. तुम्ही सांगेपर्यंत ताईंनी मला सांगितलेलं आहे. नक्की हा घेऊ मग.
हा घ्या, दोघांपैकी कुठलाही घ्या, पण हा खूपच सुंदर आहे.
आता संक्रांतीसाठीच खास चाललेलं आहे.
खरंच नाही, काहीच नाही वाटत आहे,
चालेल, thank you suggestion दिल्याबद्दल.
मस्तच आहे. मी आज फर्स्ट टाइम बघितलं हे, पण बघितलं आणि ओरिजिनल लावताना म्हणून बघितलं.
तुमचे आहेत लांब केस, तुम्हाला काय एवढं हे नाही.
नाही पण खरंच ना, मग आमच्या आजूबाजूला मी सांगू शकते, फ्रेंड लोकांमध्ये हे अशी केस असली की खूप प्रॉब्लेम होतो ना.
हा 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 बरोबर बरोबर.
मला आवडलंय. किती ह्याचे?
हे 300च आहे, 250 रुपये लावणार. आणि ते मोठे आहे, एकदम छोटे मध्ये पाहिजे तर 200 आहे, 150 आहे.
हा वेगवेगळे साईज पण अवेलेबल आहेत. साईज दाखवा ना त्याच्यातले.
हा बघा 150 रुपये लहान वाले.
वाव, मस्त आहे.
याच्यामध्ये दोन्ही मीडियम मध्ये ना ते वाले 200च आहे. हे 200,
एक तर संक्रांतीला घाई असते, त्याच्यात आपल्याला आंबोडा बांधायचा,
200,
नाही नाही, पण परफेक्ट
हे
150, 200,
आहे.
बांधायचं,
250.
ज्यांना केसांचं म्हणजे ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांना तर खूपच छान.
हा थोडा इश्यू आहे.
आणि बघितलंय म्हणून समोर बघते
हा
मी बनवतात, माझ्याकडे ना रिजनेबल प्राइस आहे आणि होलसेल रेट आहे.
एवढ्या दिवस.
मला हे एक द्या आणि ह्याच्यातलं एक द्या, मेसी बन मधलं एक द्या. आमचं युट्यूब चॅनल आहे Marathi jodi नावाने.
अच्छा, हा हा,
आता 1 लाख सबस्क्रायबर होतील आमचे, तर नक्की सबस्क्राईब करा.
अरे वा, करणार करणार. कसं करायचं?
हा चालू करा. बघा सबस्क्रायबर पण भेटला मला.
अरे वा, मस्त आहे.
Thank you.
करेल करेल. खूपच सुंदर वाटतं मला तर असं हे.
इकडे बघा,
<laughs> खूपच सुंदर वाटतं, एकदमच छान, खूप मस्त आहे. <laughs>
आमचे व्हिडिओ आहेत आता 96,000. आप भी देख लो ना,
आम्ही देख लूंगा.
निकालो निकालो, अभी पहले मोबाईल निकालो.
सबस्क्रायबर वाढवायला लागले बघा.
हा मग
ही
मी करेन ना आता घरी जाऊन अजून माझ्याकडे.
चिटिंग आहे, ही चिटिंग आहे.
चीटिंग मीटिंग काय नसते, जिकडे जायचं तिकडे आपलं काम करायचं असतं.
मेहनत करून मिळत नाही तिकडे कधी कधी.
नाही, मी करेन करेन, अजून करेन, अजून आहेत आमच्याकडे, करेन.
मस्त मस्त आहे.
भरपूर व्हिडिओ आहेत.
छान आहे.
हा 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 Marathi jodi म्हणून.
मस्तच आहे. मी अजून करेन लाईक.
Thank you.
share कराल का?
एक न एक फर्स्ट मराठी माणसाला कोण नाही म्हणणार आहे. नक्की करेन.
Thank you.
हे पण भारी आहे, पण आता नको, किती काय काय घेऊ मी. जे काय ते सगळं भारीच वाटते.
स्टाईल वाले
हा स्टाईल साठी छान आहे एकदम.
राऊंड करायचा, वेणीवरती लपटायचं ते.
हा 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 पूर्ण वेणी बांधून झाल्यावरती घालतात ना हे.
वेणी बनवायचं ना, असं खाली करून करायचं.
हा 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 बघा यार, कित्येक गोष्टी ऑनलाईन बघितल्या होत्या पण काही कळत नव्हत्या. पूर्ण वेणी घालून झाली ना की वेणीवरती लावून फक्त राऊंड राऊंड करायचं.
आणि राऊंड राऊंड करायचं.
भारी एकदम, तुमच्याकडे आलं पाहिजे ते. Thank you so much. आता बघा मला दोन गोष्टींची शॉपिंग झालेली आहे. बाकीचं अजून काय काय घरी घेतलेलं ते मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. आता दोन तर झालेले आहेत माझ्याकडून. चला तर मंडळी, आज माझी दोन गोष्टींची शॉपिंग करून झालेली आहे. बाकीच्या काय काय संक्रांतीसाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या माझ्या ऑलरेडी घेऊन झालेल्या आहेत किंवा माझ्याकडे आहेत. तर आता तर मी सध्या दोन गोष्टी घेतलेल्या आहेत. तर आजचा हा ब्लॉग मी इथेच संपवते. तर मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा की ना मी जे जे काही बन ट्राय केले होते किंवा जे जे आपण हेअर एक्सरसाइज बघितल्या त्या तुम्हाला आवडल्या का आणि कशा वाटतात ते पण सांगा.